तारीख पे तारीख ज्या प्रकाराने शिवसेना पक्ष कोणाचा ह्या पूर्ण सुनावणीवर सुरू आहे, त्यावरती आता मात्र ही तारीख ऑगस्टमध्ये येणार का असा प्रश्न आजच्या सुनावणीनंतर समजून येत आहे. माझ्याबरोबर Advocate Asim Sarode आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. सर, आता जे प्रकरण झालं पाच मिनिटात दोन वर्षापासून जे प्रकरण म्हणजे जे कुठेच काही डेव्हलपमेंट नाही झाली त्या केसमध्ये आज पाच मिनिटात हे कळून आलं की ऑगस्टमध्ये हा पूर्ण प्रकरण ऐकलं जाणार. नेमकं काय घडलं आज कोर्टात?
सिम्बॉल ऑर्डरनुसार जो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने निर्णय दिला तो निर्णय असंवैधानिक आणि चुकीचा आहे अशा स्वरूपाचं अपील हे त्यांनी म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने निकाल दिल्या दिल्या दाखल करण्यात आलं होतं, परंतु त्याची सुनावणीच होत नव्हती आणि मध्यंतरी वेगवेगळ्या निवडणुका लागल्या, नोटिफिकेशन लोकसभेचं इश्यू झालं, नंतर लो लो नोटिफिकेशन हे विधानसभा निवडणुकीचं इश्यू झालं. नोटिफिकेशन जेव्हा इश्यू होते एखाद्या निवडणुकीचं तेव्हा ती निवडणूक थांबवता येत नाही अशा प्रकारचे वेगवेगळे निर्णय सर्वोच्च न्यायालयाचे आहे. त्यामुळे त्या कालावधीत काही करता आलं नाही मुद्दामून, म्हणजे मुद्दामून ज्यांनी अपील दाखल केलेलं आहे त्यांना काही करता आलं नाही. परंतु मग आता केस पेंडिंगच आहे, काही तारीखच लागत नाही असं म्हटल्यावर एक इंटरव्हेन्शन अप्लिकेशन दाखल करण्यात आलं की लवकरात लवकर याची सुनावणी घेतली पाहिजे आणि त्या इंटरव्हेन्शन अप्लिकेशनचा चांगला रिझल्ट आलेला आहे असं मला वाटते की ऑगस्टमध्ये केवळ सिम्बॉलबद्दलच नाही तर जे मूळ पिटिशन पेंडिंग आहे त्याच्यामध्ये अपात्रते संदर्भातला राहुल नार्वेकर यांनी विधानसभा अध्यक्ष म्हणून दिलेला निकाल जो आहे त्याला आव्हान देण्यात आलेलं आहे, तो निकाल असंवैधानिक आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. त्या संदर्भातलं जे अपील आहे ते सुद्धा ऐकण्यात येईल आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे असं मला वाटते की दोन्ही या अपिलांची सुनावणी एकत्र झाली तर एक संविधानिक स्पष्टता महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांसमोरच नाही तर भारतातल्या विधी विषयावर काम करणाऱ्या सगळ्याच वकिलांसमोरसुद्धा निर्माण होईल.
सर, दोन असे महत्त्वपूर्ण अशा निवडणुका ज्या आहेत ते होत गेले आणि हा प्रकरण असाच पेंडिंग होतं. मात्र एक जे कुठे ना कुठे कन्सर्न नोंद झालेली ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ज्या प्रकाराने एक डिस्क्लेमर यूज करून हे कुठे ना कुठे वापरा, हा सिम्बॉल वापरा असं सांगितलेलं याच जस्टिस सूर्यकांत यांनी आज त्यांच्याच समोर हा प्रकरण शिवसेनाचा पण आला. तर तसं काय तुमच्याकडून पण पिटिशन होतं पण त्याच्यातला काय कोणता भाग झाला नाही, असं काय आहे का?
नाही, आम्ही अशी मागणी केली नव्हती, कारण की हा जो निर्णय आहे की डिस्क्लेमर देऊन अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा तो पक्षचिन्ह घड्याळ वापरावं की हे तात्पुरत्या स्वरूपाचं आहे. खरं तर अशा प्रकारे ऑर्डर देऊन सुद्धा चिन्ह वापरण्यात येत आहे हे त्या पक्षासाठी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा या पक्षासाठी ते अपमानजनकच आहे की त्यांच्या बाजूनी अजूनही निर्णय नाही आणि ते चिन्ह एक प्रकारे उधारीच्या स्वरूपात वापरत आहेत. आता तसा निर्णय घेऊन काहीच फायदा नाही, कारण की दोन इलेक्शन झालेले आहे, इलेक्शन सिम्बॉल जे आधी ढाल तलवार एक काही तात्पुरत्या काळासाठी देण्यात आलं होतं एकनाथ शिंदेंना, ते त्यांना द्यावं अशी आमची एक मागणी असणार होती, परंतु सर्वोच्च न्यायालयाने ते ऐकून घेण्यासच नकार दिला आज. आणि एक चांगली गोष्ट घडली त्यातून की एकत्रित दोन्ही सुनावण्या होणार आहेत, म्हणजे अपात्रतेच्या संदर्भातला निर्णय आणि या सिम्बॉल संदर्भातला निर्णय पक्षचिन्हाचा, ते एकत्रित ऐकून घेऊन ऑगस्ट महिन्यात त्याचा निकाल लागेल असं अपेक्षित आहे.
समोरच्या साईडून म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून हे सांगितलं गेलं की दोन वर्ष तुमची मध्ये कोणतीच इंटरव्हेन्शन ॲप्लिकेशन नव्हती, आता एकदम अशी कशी काय जी आहे ती बाहेर आली आणि म्हणजे झोपेतून उठले असं त्यांनी एक रिमार्क केलं आहे कोर्टात.
बाय नाही, इंटर्न हे इंटरिम जे काही अप्लिकेशन किंवा इंटरव्हेन्शन अप्लिकेशन्स करावे लागतात, हेच खरं व्यवस्थापनाचं अपयश आहे. म्हणजे लोकांना अपील दाखल केल्यानंतरसुद्धा वारंवार यावं लागते की आमच्या केसमध्ये तारीख द्या, आमचा केस आमची केस लवकर ऐका, हेच चुकीचं आहे. कॉन्स्टिट्युशनल मॅटर्स ऐकण्यासाठी वेगळं बेंच डेझिग्नेट केलं पाहिजे, त्यांच्याकडे ते मॅटर्स दिले पाहिजे आणि त्यांनी अत्यंत कालावधीबद्ध अशा पद्धतीने मर्यादित कालावधीमध्ये प्रकरणं संपवले पाहिजे. कारण काय होतं याच्यामध्ये लोकशाही पूर्ण काय आहे, संविधानिक काय आहे, याचेच प्रश्न तयार झालेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद अडीच वर्ष भूषवलं, संविधानिक दृष्टिकोनातून माझ्या दृष्टीने सुद्धा तो असंवैधानिक अशा प्रकारचा कालावधी तो आहे. त्यामुळे एक डेमोक्रॅटिक डेफिसिट तयार होत आहे की लोकशाहीचीच तूट निर्माण झालेली आहे. मग ही लोकशाहीची तूट निर्माण झालेली जी आहे ती भरून काढण्यासाठी आता सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी पुढाकार घेतलेला आहे असं दिसते आणि ऑ ऑगस्टमध्ये सगळे एकत्रित निकाल झाला तर एक चांगली संविधानिक स्पष्टता याच्यातून येईल.
सर, ह्याच्या पहिले ज्या पण निवडणूक आता होणार तेव्हा काय नेमकं स्थिती असणार? कारण की तुमचं नेम मेन कन्सर्न हे होतं की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आणि दुसऱ्या लोकल म्युन्सिपल पॉल्स जे आहेत त्यात कुठे ना कुठे तुम्हाला एक जस्टिस मिळावं.
प्रभाग पद्धतीच्या नावाखाली राजकीय सोयीसाठी एका वॉर्डातून दोन दोन चार चार आणि काही ठिकाणी तीन अशा प्रकारे नगरसेवक निवडून आले पाहिजे अशी व्यवस्था केली जात आहे. कारण की तुम्ही साधी गोष्ट समजून घ्या, तीन पक्ष असतील म्हणजे भाजप, अजितदादांचा पक्ष आणि ही जी चोरलेली शिवसेना आहे ती. आता त्या तिन्ही पक्षातल्या लोकांना सामावून घेण्यासाठी एकाच वॉर्डातून तीन नगरसेवक झाले पाहिजे अशा पद्धतीची प्रभाग पद्धती अस्तित्वात आणल्या राजकीय सोयीसाठी. त्यालासुद्धा आव्हान देण्यात येणार आहे. ती प्रभाग पद्धती कशी असेल हे अजून ठरलेलं नाही, त्यामुळे त्याच्याबद्दलचं डिक्लरेशन आल्यावर त्यालासुद्धा चौकशीच्या सगळ्या फेऱ्यातून पूर्ण जा करावं लागणार आहे. म्हणून इतक्या लवकर महानगरपालिका नगरपरिषदा निवडणुका होण्याची शक्यता नाही अशा स्वरूपाचा अंदाज सगळेजण व्यक्त करतात. आणि म्हणून ऑगस्टमध्ये जर ही सुनावणी झाली सर्वोच्च न्यायालयामध्ये तर नक्कीच त्याचा परिणाम महानगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकांवर होणार हे सांगू शकतो आपण.
तर हे होते Advocate Asim Sarode ज्यांनी सांगितलं की येणाऱ्या महानगरपालिका आणि दुसऱ्या ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्याच्या पहिले कुठे ना कुठे निकाल मिळा मिळणार आणि शिवसेना कोणाची हे समजून येणार असं समजतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट रंजन रस्तोगी बरोबर मी उर्वशी कोना, झी मीडियासाठी.
Zee चोवीस तास.